स्टार गोल्डन सांस्कृतिक क्रीडा मंडळ बिसूर तर्फे सत्तावीसावा रोजा सत्तावीसावी इफ्तार पार्टी साजरी. बिसूर म्हटलं की सामाजिक चळवळीचं गाव. या गावामध्ये कधीही जाती धर्म मानला जात नाही, तसेच कोणताही सण असू दे मिळून मिसळूनच करतात. अशाच या छोट्याशा गावामध्ये स्टार गोल्डने नावाचं मंडळ सुरू झालं. लहान मोठे मिळून या मंडळामध्ये शंभर ते सव्वाशे मुले आहेत. या मंडळाचे सामाजिक कार्यकर्ते अफजल मुजावर हे इफ्तार पार्टी साजरी करण्यासाठी पुढाकार घेऊन मंडळाच्या सभासदांना एकत्र करून ही इफ्तार पार्टी साजरी करतात. या मंडळाचे पहिले अध्यक्ष मोहम्मद अत्तार व उपाध्यक्ष शरीफ मुजावर हे होते. आज रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सत्तावीसावा रोजा सत्तावीसावी इफ्तार पार्टी साजरी करताना प्रमुख पाहुणे म्हणून बिसूर गावचे सरपंच सतीश निळकंठ, उपसरपंच अनिल पाटील, बिसूर गावचे पोलीस पाटील सतीश पाटील, ग्रामपंचायत सदस्य हजर होते. पवित्र रमजान महिन्यानिमित्त मुस्लिम बांधव व भगिनींसाठी ही इफ्तार पार्टी असून महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आली होती. इस्लाम धर्मात रमजान हा प-, सर्वात पवित्र महिना मानला जातो. अल्लाला राजी करण्यासाठी हा रोजा असल्याचं भर कडक उन्हाळ्यात तेरा ते चौदा तास अन्न पाणी न घेता निर्जळी रोजा म्हणजे उपवास करतात. दिवसभर रोजा नंतर संध्याकाळी सूर्यास्तानंतर रोजा सोडला जातो. रोजा सोडण्यासाठी जिलेबी, केळी, खजूर, कलिंगड, टरबूज अशा वेगवेगळ्या प्रकारची फळे, भाज्या, थंड कोल्ड्रिंक्स, ज्यूस ठेवले जातात. त्यानंतर जेवणासाठी बनवलेल्या बिर्याणीचा आस्वाद घेतला जातो. यावेळी मुस्लिम सुन्नत जमातचे अध्यक्ष जहांगीर नदाफ, मेहबूब मुजावर, अफजल मुजावर, पत्रकार मोहम्मद अत्तार, यासीन मुल्ला, खालिद मुजावर, वाहिद मुजावर, सद्दाम नदाफ, तौसिफ मुजावर, धोंडीबा तांबोळी, आयाज मुजावर, फिरोज मुजावर, जुबेर रजवी, शम्मू मुल्ला, शाहरुख मुजावर, मोहसिन नदाफ आदी कार्यकर्ते हजर होते.
हो. हो.
स्टार गोल्डन श- स्टार गोल्डन कलाकार सांस्कृतिक मंडळ बिसूर यांच्या वतीने आज इफ्तार पार्टीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. आज आज या स्टार गोल्डन कलाक्रीडा संस्कृती मंडळाला आज चौतीस वर्ष पूर्ण झाले व इफ्तार पार्टीचा कार्यक्रम गेले सत्तावीस वर्षे झाले आज आम्ही चालू केलेला आहे. आणि आज सत्तावीस वर्ष आमच्या कार्य या इफ्तार पार्टीच्या सत्तावीस रोजाच्या सत्तावीसाव्या पार्टीला आज बिसूरमधील सर्व आमचे हिंदू धर्मीय बंधुभाऊ व आमचे समाजातील सर्व लोक अतिउत्साहाने येऊन सर्वांनी मिळून आज इफ्तार पार्टी ही आम्ही साजरी केली. या कार्यक्रमाला बिसूरचे लोकनियुक्त सरपंच सतीशभाई अनेकर, उपसरपंच अनिल पाटील, पोलीस पाटील सतीश पाटील व ग्रामपंचायत सर्व सदस्य व गावातील प्रतिष्ठित लोक या सर्वांनी मिळून आज या कार्यक्रमाला हजेरी लावली व कार्यक्रम व्यवस्थित विनाविघ्नाने साजरा करण्यात आला.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.